नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. पुण्यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर जे काही गंभीर आरोप करण्यात आलेले आहेत, tanisha bhise यांचा मृत्यू झाला आणि या सगळ्या प्रकरणी कुटुंबीय आक्रमक झाले आणि त्याचे पडसाद राज्यभर उमटलेले आहेत. त्यानंतर dr. Sushrut ghaisas ज्यांनी tanisha bhiseंवर उपचार केले त्या डॉक्टरांचा राजीनामा पण झालेला आहे आणि या सगळ्या प्रकरणी आता सरकारकडनं 3 अहवालही सादर झालेले आहेत. पहिला अहवाल आलेला होता तो होता आरोग्य विभागाचा अहवाल, दुसरा जो अहवाल आला तो होता धर्मादाय आयुक्तालयांचा अहवाल आणि तिसरा जो अहवाल होता तो 11 तारखेला दाखल झालेला आहे, सादर झालेला आहे, तो अहवाल होता माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल. त्यानंतर आता ससून रुग्णालयाचा एक सविस्तर अहवालही उद्या येण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर सरकारच्या वतीनं, महिला आयोगाच्या वतीनं rupali chakankar यांची प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि आता या सगळ्या प्रकरणी पुढे काय कारवाई करायची या संदर्भात सविस्तर माहिती उद्या दिली जाणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टी एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या वतीनं देखील dr. Sushrut ghaisas यांना एक नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यांना त्यांचं म्हणणं मागवण्यात आलेलं आहे. नेमकं काय आहे या नोटीसीमध्ये आणि आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या या नोटीसीनं dr. Sushrut ghaisas यांच्या अडचणी नेमक्या कशा वाढू शकतात या संदर्भात आपल्याला या लाईव्हमध्ये माहिती घ्यायची आहे, सविस्तर या संदर्भात जाणून घ्यायचं आहे. dr. Sushrut ghaisas यांच्या आधीच राजीनामा झाला असला तरी या सगळ्या प्रकरणी फक्त dr. ghaisas दोषी आहेत, रुग्णालय दोषी आहे की एकूण व्यवस्थापन दोषी आहे, या सगळ्या संदर्भात वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. नेमकं काय आहे, काय मेडिकल काउन्सिलची यामागची भूमिका आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठीच महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे प्रशासक आहेत डॉक्टर vinky rughwani हे आता आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. डॉक्टर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकच्या लाईव्हमध्ये. माझा पहिला प्रश्न हाच आहे की नेमकी तुम्ही ही नोटीस कधी बजावलेली आहे, काय तुमची भूमिका आहे, काय तुम्ही या नोटीसीमध्ये म्हटलेलं आहे?
तर deenanath mangeshkar hospital Pune याच्यात मिसेस भिसे ज्या गर्भवती महिलाच्या जे दुर्दैवी निधन झाला होता, याच्यानंतर मग नातेवाईकांनी जे तक्रार केली होती ते आम्हाला माध्यमांकडून मिळाली आणि राज्य महिला आयोगांकडून आम्हाला सूचना मिळाली की याच्यावर कारवाई करावी म्हणून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने एक पत्र संचालक मंगेशकर हॉस्पिटल यांना पाठवण्यात आला आणि त्याच्यात हे जे पेशंट होती त्यांचा म्हणजे त्यांच्या उपचारामध्ये कोणते डॉक्टर्स इन्व्हॉल्व होते आणि त्यांचा काय रोल होता ते सविस्तर जानकारी आम्ही त्या रुग्णालयातून बोलवली आहे.
हम्म हम्म
त्याची माहिती मिळाल्यानंतर आम्हाला हे माहीत पडलं आणि कळलं की dr. Sushrut ghaisas हे त्यांचे उपचार करत होते आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या वतीने आता एक नोटीस डॉक्टर सुश्रुत यांना देण्यात आलेला आहे आणि ते पूर्ण इन्क्वायरी म्हणजे त्या पूर्ण जे त्याच्या जे महिला आहे त्याच्या उपचार काय उपचार केला गेला होता आणि ते पूर्ण प्रकरण कसा होता त्याची उत्तर जे आहे ते मागवण्यात आलेलं आहे.
हम्म
ते उत्तर आम्हाला मिळेल, त्याच्यानंतर आम्ही त्याची सविस्तर चौकशी करू आणि गरज पडली तर मग त्यांची डॉक्टरांना मेडिकल काउन्सिलला बोलवून त्यांची आम्ही सुनावणी करू.
ही मुदत कधीपर्यंत देण्यात आलेली आहे डॉक्टर सुश्रुत घैसास यांना, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या रुग्णालयाला देखील काही अशी नोटीस पाठवण्यात येते का? म्हणजे तुम्ही म्हणालात की रुग्णालयाकडनं आम्ही माहिती मागवली, पण जेव्हा सुश्रुत घैसास यांची चौकशी होईल किंवा जी काही सुनावणी होईल त्यावेळी रुग्णालयाकडनं पण कुणाला बोलवलं जाईल का? त्यांच्या वतीनं देखील त्यांची बाजू ऐकून घेतली जाते का? कशी एकूण ही प्रोसिजर असू शकते?
बिलकुल. तर पहिले आपण हे उत्तर जे आहे ते डॉक्टरांना ते मागितलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या उत्तरची मुद्दत जे आजपर्यंत त्यांना उत्तर द्यायचं आहे.
हम्म.
नंतर जर आपल्याला हिअरिंग किंवा सुनावणी करण्यात यावी, म्हणजे ते आपल्याला करावं लागेल, तर मग त्याच्यात आम्ही डॉक्टरांना बोलवू आणि सोबत आम्ही जे नातेवाईक आहे त्यांनाही आम्ही बोलवू आणि त्यांच्याही एक पक्ष आम्ही ऐकून घेऊ.
हम्म. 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 तुम्ही जी काही नोटीस पाठवलेली आहे तर त्या संदर्भात काही बातम्या मी वाचल्या की त्याला देखील एक आक्षेप घेतला जातोय. Indian medical association असो किंवा माजी तुमचे काही जे त्यातले सदस्य आहेत तर त्यांनी देखील या सगळ्या नोटीसीला आक्षेप घेतल्याचं दिसतंय. काय आहे नक्की? काही आक्षेप खरंच आलेला आहे तुमच्यापर्यंत?
नाही, आला माझा असा मी तर बघितलं नाही आहे काय आक्षेप घेतला, पण आमचा जे ऍक्ट आहे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा, त्याच्याप्रमाणे आम्ही कोणताही आमचे जे पंजीकृत डॉक्टर्स असतात त्यांना आम्ही नोटीस पाठवू शकतो, त्यांना नोटीस पाठवू शकतो, आम्ही एक्सप्लेनेशन बोलवू शकतो आम्ही.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरा म्हणजे आम्हाला राज्य महिला आयोग करून हे त्यांच्याकडून ही आम्हाला सूचना मिळाली आहे की या प्रकरणामध्ये आपल्याला काहीतरी कारवाई आपल्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या वतीने कारवाई करायची आहे, तर म्हणून आम्ही ते डॉक्टरांना नोटीस दिलेलं आहे.
हम्म. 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 तुम्ही तुमच्या काही बैठका झाल्या असतील या सगळ्या प्रकरणी, कारण या सगळ्या प्रकरणाचे पडसाद राज्यभर उमटलेले आहेत, सगळीकडून संताप व्यक्त होत आहे. अशा प्रकारे जे काही डॉक्टरांचं वर्तन होतं किंवा त्यांच्यावर जे काही आक्षेप घेण्यात आले त्या संदर्भात तुमची प्राथमिक काही चौकशी झालेली आहे का? काही तुमची भूमिका तुम्ही मांडू शकता का? काय म्हणणं आहे तुमचं या सगळ्या प्रकरणासंदर्भात?
बघा, आता म्हणजे अजून आम्हाला काही उत्तर मिळालं नाही आहे डॉक्टरांकडून, तर म्हणून या विषयावर आता बोलणं ते बरोबर नाही होणार.
हम्म. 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 हम्म.
डॉक्टरांचं उत्तर आल्यानंतरच आम्ही ज्याची सर्व चौकशी करू आणि तुमच्याशी बोलू शकतो.
हम्म. आणखीन एक मुद्दा या सगळ्या प्रकरणामध्ये होता तो म्हणजे ज्या प्रकारे डिपॉझिट घेण्यात आलं डॉक्टरांकडून, रुग्णालय व्यवस्थापनानं या सगळ्या प्रकरणी डॉक्टरांवरच आरोप केलेले आहेत की आमची अशी काही सिस्टीम नाहीये, त्या दिवशी त्या डॉक्टरांना काय सुचलं आणि त्यांनी तशी डिपॉझिटची अमाऊंट लिहून दिली असं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. त्यामुळे त्याचे जे काही सगळे दोषी आहेत ते डॉक्टर आहेत असं सांगण्याचा एकूण प्रयत्न होतोय. या सगळ्या प्रकरणाबाबतही चौकशी केली जाईल का? डिपॉझिट किती घेतलं जावं, ते घेतलं जावं की नाही या संदर्भातही इंडियन मेडिकल असोसिएशनकडनं काही बंधन असतात का? त्या संदर्भातही चौकशी होऊ शकते का?
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जे आमची जे संस्था आहे याच्यात मेन म्हणजे असते की रुग्णाच्या ट्रीटमेंट पार्ट म्हणजे मॅनेजमेंट पार्ट, त्याच्यात काही नेग्लिजन्स झाला का हे आम्हाला बघायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
दुसरा म्हणजे मेडिकल कोड ऑफ एथिक्स त्याचा फॉलो केला गेला की नाही डॉक्टरांकडून हेही आपल्याला बघायचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही ते निश्चित रूपाने ते बघू.
हम्म. हम्म. या सगळ्या प्रकरणी तुम्ही जसं म्हणताय की रुग्णालयाच्या नातेवाईकांकडनं कंप्लेंट आली आणि त्यानंतर महिला आयोगाकडनं तुम्हाला सांगण्यात आले की तुम्ही या सगळ्या संदर्भात लक्ष घाला. महिला आयोगाशी त्यांच्या अध्यक्षांशी तुमची काही बातचीत झाली आहे का? त्यांनी नेमके काय सांगितलेलं आहे तुम्हाला या सगळ्या प्रकरणी?
रुग्णांच्या नातेवाईकांकडून आम्हाला कंप्लेंट तक्रार मिळाली नाही.
हम्म.
आम्हाला हे सगळं माध्यमातूनही कळलं.
बरं.
राज्य महिला आयोगाकडून आम्हाला एक पत्र सूचनाही मिळाली आहे आणि त्यांची अध्यक्ष मॅडम त्यांनाही मला, त्याने स्वतः मला पर्सनल, त्याने स्वतः मला पर्सनल फोन करून आणि ते या संदर्भात चौकशी करून कारवाई करावी अशी सूचना दिली आहे.
rupali chakankar. हम्म. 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 आज तुम्हाला आजपर्यंतची मुदत तुम्ही दिलेली आहे या सगळ्या प्रकरणी. जर sushrut ghaisas यांनी आजपर्यंत या सगळ्या नोटीसला उत्तरच दिलं नाही तर पुढे काही वेगळी कारवाई केली जाते?
तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आमच्याकडे याच्यानंतर जे आहे आम्ही सुनावणी करणार, त्या डॉक्टरांना आमच्या मेडिकल काउन्सिलला बोलवणार, ते जे तक्रार करणारे आहेत त्यांचे नातेवाईक रुग्णाचे त्यांनाही बोलवणार आणि आम्ही पुढची कारवाई करू.
हम्म. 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 डॉक्टर, आणखी एक प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणी ऑलरेडी 3 अहवाल सादर झालेले आहेत सरकारकडे. या सगळ्या अहवालांसंदर्भात तुमचा काही संबंध असतो की तुमचा काही वेगळा अहवाल तुम्ही सादर करणार आणि त्याचाही या सगळ्या कारवाईमध्ये विचार केला जाईल? कसं असते ही प्रोसिजर पुढची?
तर मग महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आम्ही म्हणजे जे डॉक्टर्स पंजीकृत जे डॉक्टर्स असतात म्हणजे आमच्या मेडिकल काउन्सिलमध्ये पूर्ण 2 लाख डॉक्टर्स पंजीकृत आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्या डॉक्टरांनी त्यांच्याकडून म्हणजे डॉक्टरांकडून काही अशी निग्लिजन्स झाला आहे का, काही निष्काळजीपणा झाला आहे का, त्यांनी काही violation of code of ethics केला आहे का, हे बघणं आमचं काम आहे.
हम्म. हम्म.
तर मग याप्रमाणेच आम्ही आपली कारवाई करू.
हम्म. म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे यापूर्वी अशा स्वरूपाच्या काही केसेस आल्यात का, किंवा अशा स्वरूपाच्या केसेसमध्ये काही कारवाई झाल्याचं तुम्हाला आठवत आहे का? कारण तुम्ही प्रशासक आहात, अशा केसेस तुम्ही याआधी हँडल केल्या असतील, अशी काही उदाहरणं आहेत?
आमच्याकडे खूप सारे केसेस नेग्लिजन्स, मेडिकल नेग्लिजन्सचे कंप्लेंट येस असतात, ज्याच्यात काही जेन्युइन कंप्लेंट असतात ज्यात निष्काळजीपणा होत असते, पण खूप सारे असेही कंप्लेंट असतात ज्यामध्ये डॉक्टरांची काही निष्काळजीपणा नसते. असे खूप सारे कंप्लेंट आमच्याकडे येत असतात.
डॉक्टर, खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. तर हे होते डॉक्टर vinky rughwani, जे महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलचे प्रशासक आहेत आणि त्यांच्याकडूनच डॉक्टर सुश्रुत घैसास यांना आता नोटीस पाठवण्यात आलेली आहे. त्यांनी जसं सांगितलं की सुरुवातीला त्यांनी रुग्णालयाला एक नोटीस पाठवलेली होती आणि या सगळ्या प्रकरणी कुठले डॉक्टर का या सगळ्या पेशंटवर म्हणजे डॉक्टर म्हणजे tanisha bhise यांच्यावर उपचार करत होते त्यांची माहिती त्यांनी मागवली आणि त्यानुसार रुग्णालयाने डॉक्टर सुश्रुत घैसास यांचंच नाव समोर केलेलं आहे आणि त्यामुळे आता डॉक्टर सुश्रुत घैसास यांची आता या सगळ्या प्रकरणी चौकशी होणार आहे. आणि जसं आता महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या प्रशासकांनी सांगितलेलं आहे की जे डॉक्टर त्यांच्याकडे रजिस्टर्स असतात तर त्यांची चौकशी होते या सगळ्या प्रकरणी. रुग्णालयासंदर्भात काही चौकशी त्यांच्याकडनं केली जात नाही, तर डॉक्टरांसंदर्भात ही चौकशी केली जाते आणि त्यामुळे जे काही रजिस्टर्ड असतात डॉक्टर तर त्यांना नोटीस पाठवली जाऊ शकते आणि त्यानुसार त्यांच्यावर कारवाई होऊ शकते जर ते या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी आढळले तर. त्यामुळे आता सुश्रुत घैसास यांच्या अडचणी अनेक अर्थांनी वाढलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पहिला अहवाल आलेला होता, जो आरोग्य विभागाचा अहवाल होता, त्यामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यावर कुठेतरी तेच दोषी आहेत किंवा त्यांच्यावरच ठपका ठेवण्यात आलेला होता. दुसरा जो धर्मादाय आयुक्तालयाचा अहवाल आलेला होता तर त्या अहवालामधून दोघांवर कुठेतरी या सगळ्या प्रकरणाचं खापर फोडण्यात आलेलं आहे. एक डॉक्टर सुश्रुत घैसास आणि रुग्णालयाचे जे डीन आहेत dr. dhananjay kelkar तर यांच्यावरही ठपका ठेवण्यात आलेला आहे. जो तिसरा अहवाल आहे जो माता मृत्यू अन्वेषण विभागाचा अहवाल आहे, कारण मातेचा मृत्यू झालेला आहे दोन मुलींच्या जन्मानंतर, त्यामुळे माता मृत्यू अन्वेषण विभागाचा अहवालही खूप महत्त्वाचा असतो. तो अहवाल आता सादर तर झालेला आहे 11 तारखेला, मात्र त्या अहवालामध्ये नेमकं काय ते अजून समोर आलेलं नाहीये. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं त्यांची बाजू मांडलेली होती, त्यांच्या वतीनं त्यांचा इंटरनल असा अहवाल त्यांनी सादर केलेला होता, ज्या सगळ्या रिपोर्टमधून किंवा त्या अहवालातून त्या रुग्णासंदर्भात काही पर्सनल गोष्टी शेअर करण्यात आलेल्या होत्या आणि यावरच रुग्णाच्या नातेवाईकांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की रुग्णाच्या वैयक्तिक गोष्टी अशा प्रकारे कसं काय तुम्ही जाहीर करू शकता, जगजाहीर करू शकतात आणि त्यामुळे आमची बदनामी झालेली आहे. तर याच गोष्टी संदर्भात रुग्णाच्या नातेवाईकांनी महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत rupali chakankar त्यांना एक पत्रही दिलेलं होतं आणि या अनुषंगानं तुम्ही कारवाई करा अशी मागणी केलेली होती आणि त्यानंतर महिला आयोगानं या संदर्भात स्वतः लक्ष घातले आणि आम्ही देखील रुग्णालयाला या संदर्भात नोटीस पाठवणार असल्याचं म्हटलेलं आहे किंवा त्यांचं उत्तर मागवणार असल्याचं म्हटलंय. त्याचप्रमाणे महिला आयोगानं या सगळ्या संदर्भात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला देखील सूचना केलेली आहे की तुम्ही या सगळ्या संदर्भात लक्ष घालावं आणि त्यानुसार आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं या सगळ्या प्रकरणी थेट रुग्णालयाला आणि त्यानंतर डॉक्टर सुश्रुत घैसास यांना नोटीस पाठवलेली आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणी पुढे कशी कारवाई होते बघावं लागणार आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास यांना 4 दिवसांची मुदत देण्यात आली होती. अजूनपर्यंत त्यांचं उत्तर, आज त्यांची मुदत संपते, मात्र त्यांचं उत्तर काही आलेलं नाहीये. आता ते उत्तर कधी येतं, जर ते उत्तर आलं नाही तर त्यांना सुनावणीसाठी बोलावलं जाईल आणि त्यानंतर त्यांची रितसर सुनावणी होऊ शकते. दरम्यान rupali chakankar यांनी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, या सगळ्या प्रकरणी आम्ही योग्य ती पावलं उचलतोय, दुसरी tanisha bhise होऊ नये यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं देखील rupali chakankar यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की 3 अहवाल तर सादर झालेले आहेत. ससून रुग्णालयाचा जे काही tanisha bhise यांच्या नातेवाईकांचे आक्षेप होते त्या संदर्भात ससून रुग्णालयाचा अहवाल हा उद्या येणार आहे आणि त्यानंतर हा अहवाल आणि डॉक्टर आणि नंतर त्यासोबतच tanisha bhise यांच्या नातेवाईकांचं म्हणणं, या गोष्टी लक्षात घेता उद्या प्रेस कॉन्फरन्स होणार आहे आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून उद्या संध्याकाळी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात सविस्तर माहिती देण्यात येणार आहे. आता या संदर्भात कशा रीतीनं rupali chakankar भूमिका मांडतात ते बघावं लागणार आहे. खरंच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गुन्हा दाखल होतो का हे देखील बघावं लागणार आहे, कारण हे सगळं प्रकरण दिवसेंदिवस तापत चाललेलं आहे. या रुग्णालयावर तर ठपका ठेवण्यात येतोच आहे, डॉक्टरांच्या भूमिकेवरही ठपका ठेवण्यात येतोय आणि त्यासोबतच ज्या प्रकारे रुग्णाकडे किंवा त्याच्या नातेवाईकांकडे 10 लाख रुपये डिपॉझिट मागण्यात आले त्या गोष्टीवरही ठपका ठेवण्यात येतोय. त्यामुळे 3-4 गोष्टी आहेत. एक म्हणजे या रुग्णाला मिळालेली ट्रीटमेंट किंवा या रुग्णाला मिळालेली वागणूक, जे प्राथमोपचार करणं गरजेचं होतं ते प्रथमोपचार न मिळणं हा एक महत्त्वाचा आक्षेप आहे. त्या संदर्भातही आता या सगळ्या स्तरावर चौकशी होईल. त्यानंतर रुग्णाला डिपॉझिट मागणं ही एक महत्त्वाची बाब आहे. ते अर्थात धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत ही सगळी बाब येते, कारण हे रुग्णालय धर्मादाय रुग्णालय आहे, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या अकाउंटमध्ये त्या दिवशी जवळपास 35 कोटी रुपये होते आणि असं असून देखील रुग्णाला 10 लाख रुपयांची मागणी करण्यात आली. जरी ते त्या कॅटेगरीमध्ये मोडत होते किंवा त्यांना आर्थिक मदतीची गरज होती किंवा तेवढी आर्थिक कुवत त्यांची नव्हती तरी देखील, त्यामुळे त्या अर्थाने देखील या रुग्णालयावर आणि एकूणच व्यवस्थापकांवर, त्या सगळ्या डॉक्टरांवरही कारवाई होऊ शकते. हा दुसरा भाग झाला. तिसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणी रुग्णाच्या म्हणजे एकूणच जे डीन आहे तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही डिपॉझिट मागत नाही, मात्र त्या दिवशी कुठला राहू केतू मनात आला आणि डॉक्टरांनी ते 10 लाखाचं डिपॉझिट लिहून दिलं. म्हणजे खरंच रुग्णालय प्रशासनाला माहीत नव्हतं का की त्यांचे डॉक्टर काय करतात किंवा त्यांचे डॉक्टर खरंच रुग्णाकडनं पैसे मागतायत की नाही? इतकी मोठी बाब कसं माहिती नाही डॉक्टरांना? आणि त्यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी डीन dr. dhananjay kelkaraंना फोनही केला होता आणि इतकं डिपॉझिट आमच्याकडे मागितलं जाते मात्र आमच्याकडे ते नाहीये, ही बाब त्यांच्या कानावर घातली होती. तरी देखील तेव्हाच त्यांनी का ऍक्शन घेतली नाही, तेव्हाच त्यांनी का डॉक्टर सुश्रुत घैसासांवर आक्षेप घेतला नाही, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे खरंच dr. dhananjay kelkar ही काही माहिती लपवतायत का किंवा त्यांना माहिती होतं की नाही किती डॉक्टर त्यांच्या रुग्णालयातले अशा प्रकारे डिपॉझिट घेतात. त्यामुळे हे सगळे मुद्दे चर्चेमधले असणारच आहेत. मात्र या सगळ्या पलीकडे जाऊन या संपूर्ण प्रकरणाचं खापर हे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या डोक्यावर फोडून रुग्णालय कुठेतरी कातडी बचावपणा करताय का, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण या सगळ्या प्रकरणी सगळ्यात आधी डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा झाला, त्यानंतर डिपॉझिट मागण्याची आमची पद्धत नाहीये, त्या डॉक्टरांचा वैयक्तिक प्रश्न असं देखील सांगून पुन्हा एकदा त्या गोष्टीचा एक खापर त्यांच्यावरच फोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आणि आता देखील जी काही माहिती मागवण्यात आली होती रुग्णालयाला महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलकडून, तर त्या माहितीमध्ये देखील रुग्णालयानं डॉक्टर सुश्रुत घैसास यांचं नाव दिलं आणि स्वतःचे हात वर केले. त्यामुळे पुन्हा एकदा डॉक्टर सुश्रुत घैसास हेच अडचणीत येणार आहे आणि वैयक्तिक पातळीवर त्यांची चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे अनेक बाजूनी डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्याच अडचणी या प्रकरणामध्ये वाढतायत असं आपल्याला दिसतंय. अर्थात उद्या जेव्हा या सगळ्या अहवालांसंदर्भात सविस्तर माहिती समोर येईल तेव्हाच या संदर्भात आपण अधिक बोलू शकतो किंवा सविस्तर बोलू शकतो. मात्र आतापर्यंत जे जे घडलेलं आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये ते तुमच्यापर्यंत ठेवण्याचा आमचा प्रयत्न होता. या प्रकरणी त्या महिलेची जी मुलं आहेत तर त्यांची देखील जबाबदारी आता रुग्णालयानं घ्यावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. त्या मुलांवर NICU मध्ये उपचार सुरू आहेत, मात्र मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांच्यावर उपचार केले जावेत असे आदेश मुख्यमंत्र्यांनी पण दिलेले आहेत. या सगळ्या संदर्भात त्यामुळेच त्या मुलांची प्रकृती ठीक होणं ही देखील एक प्राथमिकता आहे. दुसऱ्या बाजूला अशा घटना पुन्हा होऊच नये यासाठी आम्ही आता प्रयत्न करतोय असं rupali chakankar म्हणणं आहे. मात्र आता कशा रीतीनं कारवाई होते, ती कारवाई डॉक्टर सुश्रुत घैसासांवरच होते की रुग्णालयावर देखील होते, ते व्यवस्थापन पूर्ण जे रुग्णालयाचं व्यवस्थापन आहे त्यांच्यावरही कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे खूप वेगवान घडामोडी या संपूर्ण प्रकरणामध्ये घडतायत. या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष आहेच. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतंय, या डॉक्टरांच्या आणि रुग्णालयाच्या भूमिकेविषयी काय वाटतंय, किंवा तुमचा असा काही रुग्णालयामधला अनुभव असेल तर तो देखील तुम्ही कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचू शकता. सध्या या लाईव्हमध्ये मी इथेच थांबणार आहे. मात्र अनेक राजकीय घडामोडी घडतायत. एकनाथ शिंदे आणि अमित शहांच्या भेटी संदर्भातल्या घडामोडी आहेत. आज या सगळ्या संदर्भात वेगवेगळे अपडेट्स येतात. तर या सगळ्या घडामोडींच्या पलीकडचं राजकारण तुम्हाला समजावून घ्यायचं असेल, त्याचं विश्लेषण पाहायचं असेल तर मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. mumbaitak.in आमची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर या संदर्भातल्या सविस्तर बातम्या नक्की वाचा. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही जरूर करा. या लाईव्हमध्ये मात्र मी इथेच थांबते आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.